नवी मुंबईच्या वाशीतील APMC police ठाण्याच्या हद्दीत एक भयंकर घटना घडली. लेक आणि आईच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटनेमुळे संपूर्ण तुर्भे हादरून निघलंय. अल्पवयीन मुलीला आईने आपल्याच प्रियकरासोबत असं काही करायला सांगितलं की जे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. चला तर पाहूयात नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आई आणि लेकीचं नातं निर्मळ आणि मैत्रीप्रमाणे असतं, पण याच नात्याला कलंक लावण्याचं काम एका आईने केलंय. तुर्भे सेक्टर 22 मधील APMC police ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली असून एका आईनं आपल्या लेकीला आपल्याच प्रियकरासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली. लग्नानंतर तुला हेच करायचंय, तू हे शिकलं पाहिजे असं म्हणत आईने लेकीला विचित्र कृत्य करण्यास भाग पाडलंय. तसेच याआधी आई आणि प्रियकराने अल्पवयीन मुलीसमोरच अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवले होते. या गोष्टी वारंवार घडत होत्या, मात्र ती कुठेही ही गोष्ट सांगू शकली नाही, कारण कुणालाही काहीही न सांगण्याची धमकी आई आणि प्रियकराने दिली होती. मात्र विक्षिप्त गोष्टीला त्रासलेल्या मुलीनं APMC पोलिसांत तक्रार दाखल करण्याचे ठरवले. अल्पवयीन मुलीने मित्राच्या मदतीने घटनेला वाचा फोडत पोलिसांना संपूर्ण माहिती सांगितली. पोलिसांनी तातडीने या घटनेचं गांभीर्य जाणून घेत तपास केला. तसेच APMC पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत विकृत आई आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. या भयंकर प्रकरणानंतर नवी मुंबई हादरली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.